तर राम राम मंडळी, तर आपलं मित्र आपले ते महाशिवरात्री निमित्त डोंगरावर गेले होते आणि ते ना नेमकं महाशिवरात्री नेमकं डोंगरावर गेले होते आणि तिकडं नाही का त्यांना आहे ना ते म्हणजे असे चौघजण होते ते आणि ते असे फिरत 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 ते डोंगरावर त्या पोराने त्यांना घेऊन गेले. त्यांना वाटलं ते कायच भुतक्याचं लाकूड घ्यायला जायचं होतं त्यांना. ते गेले, चौघजण होते ते आणि ते गुफा वगैरे काय नाही ते मोरचं तुम्हाला मी दाखवतो. चला, मी तुम्हाला घेऊन जातो व्हिडिओवर. पण मित्रांनो, लयच अवघड काम जर धरलं असतं एखाद्याला ना, डायरेक्ट अवघड काम झालं असतं. पण देवाच्या कृपेनं बरं झालं, वाचले ते. तर मित्रांनो, तुम्हाला मी ती व्हिडिओ दाखवतो बघा. अरे बाप, लय अवघड काम झालं असतं मित्रांनो. आपले श्री क्षेत्र पिनाकेश्वर मोठा महादेव, जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. आपल्या श्री क्षेत्र पिनाकेश्वर मोठा महादेव डोंगरावर त्या गुफा तुम्हाला दाखवतो मित्रांनो बरं का. तिकडं ती गुफा आहे, तिकडं वाघ आहे का काय कानू तडसं का काहीतरीच होतं ते सिंह का काहीतरी एकदम जबर भो. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसन पाहतो मित्रांनो, असं जबर असे पळाले बाप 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 बाप. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. आणि कधी बी जर आले मित्रांनो डोंगरावर तर असं इकडे तिकडे फिरायला जाऊ नका, दर्शन करायचं आणि सोपं झालं आपल्या आपल्या घरी निघून जायचं मित्रांनो, तिकडे जायचं नाही तुम्ही. तुम्हाला दाखवतो इकडून झुमिंग करून. ते बघा मित्रांनो, इकडं तो डोंगर आहे आपला श्री क्षेत्र पिनाकेश्वर मोठं. इकडं आडून गेलं पण या इकडे तड टेकड आहे की इकडं बस या इकडे एक मोठा गुफा आहे तिकडं. अरे बाप, लय अवघड काम झालं होतं मित्रांनो. चला मित्रांनो, तुम्हाला मी जातो आपल्या व्हिडिओवर न घेऊन. मग चला मित्रांनो, मग पहा तुम्ही. हां.
पोलीस आम्हाला पाच हिंडू राहिले पोलीस. इकडून मोठी खाई आहे. या पाय मित्र.
134 नाही, 144 नाही, 550 डायरेक्ट.
आम्ही आता महाशिवरात्री आलो होतो, इकडून उतरू राहिलो.
भावांनी या आहे शेवगा शेंगा, तुम्ही तर कधी खायला बाबा जन्मी.
मित्रांनो, या पा डोंगर कसा, इकडून आम्ही उतरू राहिलो या पा.
उतर कुमार. हे शेवगाच्या शेंगा तुम्हाला कधी खाल्ल्या नसेल तर खाऊन घ्या मित्रांनो.
या आहे भूताकेचे लाकडं.
आणि हे घालून घ्यायचं आणि झोपून घ्यायचं.
येणं भूत जवळ येत नाही. नाही रे, भूत जवळ येत नाही. भूत भूत आला तिथं घालून पळून जातो.
या बा मित्रांनो.
काहीच होत नाही. हे असतं भुतकेचं लाकूड. हे आम्ही आणलंय डोंगरातल्या जंगलातून.
लय ते कोणतं जंगल नाही का, काय त्याचं नाव?
अमेझॉन जंगल.
वाघाची गुफा दा, वाघाची.
या पा, इकडं वाघाची गुफा आहे.
आम्ही अमेझॉन जंगलमध्ये आलेलो आहे हिंडायला. तसंच आम्ही खाली ड्रोन सोडला आहे, पण मग तिकडे खाली पोलीस होते, याच्यामुळे ड्रोन त्यांनी हे करून टाकलं.
यार रस्ता नव्हता का काय नाही भाऊ. ओय,
अय, तुमच्या आईची गांड. अय, लावड्या मोळ इकडं. अय, चालाय घाल्या तुझ्या, चालाय घाल वर चाल.
हे आग्या मोह बर का. काही करीत आहे.
अरे ज्ञान्या, ज्ञान्या, तुझ्या इकडे घाल बेंचोत. चल आंधळ्या.
मित्रांनो, त्या पद्धतीने लय मोठं मोह आहे, पोरं घाबरून राहिले.
तुमच्या आईची गांड.
आपल्याला जायचं तसं आहे.
मित्रांनो, या पहा महादेवाचा डोंगर आहे. आम्ही इकडे गेलो तर फिरायला पोरं पोरं. या पा,
काय म्हणला तू?
या पा इकडं ते तिकडं
लपून लपून जायचं आपल्याला.
ते कसं आहे ते भूत कसं टाकून
महादेवाचा डोंगर आहे. या पा, आम्ही भूतक्यासात लाकूड घेऊन चाललो.
हा.
ते
डोंगरात टाकणार.
पोलीस.
तिकडं पोलीस आहे. या पा, इकडं लोक लोक येऊ राहिले इकडून.
झूम करणार, झूम करणार.
आम्हाला दिसा ना तो पुढे. अरे तांड्या मार्गी कमी पण इकडून या कच्च्या मार्गी लई आहे ना.
सिद्धा फोटो का आपला?
या पा मित्रांनो.
सिद्धा व्हिडिओ बनव, दीपाला म्हणा इंस्टाला याला टाकून. डायरेक्ट गाई सारखं होतं, गाई सारखं डायरेक्ट.
गाई सारखं लय ते एवढा मोठा गोंडा शेपटीला. मला असं येईल खतर लंगड असं सुटलं, त्या गुप्यातून निघलं ते.
यायचं का पटकन? खेळायचं काम चालू इकडं.
ए घाबरू कधी इकडे यायचं, आपल्या पळू द्यायला लागले.
जवळून आलं तेव्हा काय केलं, आता काही करेन तो.
आपण चौघ म्हणून एकटा असतात बिंदास आला असतं ते.
अरे ये पटकन, मरू दे ते चपलीला फेक ना. ते आलं कधी तर धरून घेईन ना. चाल ना पटकन. तुम्ही पागल एवढे झाले की काय?
ते पण ते तेवढं केवढं दिसू राहिलं ते.
अय, तुझ्या आईची गांड जवळ ते पाहून एखादं.
याच्यात जुमिंग करून किती दाखवलं. ते मागं लागलं तर लय अवका व्हायला आपल्याला.
नाही रे, आपण काय करू त्यांना?
अजय पकड मावाला, मी त्याला झुम कर.
याला लावड्याच्या रस्ता माहित नाही.
मी तुम्हाला सांगितलं तिकुल चाला.
अय आंधळ्या, तुझ्या आईची गांड असं जवळ ना ते माग. मी तर नाही भाऊ, तुझे घाल तुम्ही तुमच्या आईची गांड. ते मा बाबाला धरलं होतं ना.
तो बाबा नाही, मा पप्पाला तो बाबाला नव्हतं धरेल का, लातगावला घेऊन गेलो होतो आम्ही.
हा, याच्या म्हाताऱ्याला धरलं होतं, विचार ना कसं होतं मग.
पातळ लागला तर काय?
वांट.
याच्या आईच्या गांडीत बोलला आंधळ्या, आंधळ्या. त्यामुळे आम्ही जाऊन याचा व्हिडिओ काढते गेला गेला ते कामात टाकायचं
मित्रांनो, या पाय पुढे चालला, पुढे रस्ता लय उतरायला.
अरे आगे मी साधे इथे.
साधं आहे.
तो बाप तेवढं वर साधं काच बदलून घेतो आता.
ओ एकला तीन किले मध्ये आहे.
याची बोट दाखवून राहिली.
ओ चार आहे मध्ये, चार आहे बाजूला. अय, खरंच आहे, खोटं नाही सांगत, चार चार ते एक अय. अय, हसू नका माझ्याकडे, चार चार ते.
ए, ज्ञान्या, ए, ज्ञान्या, ज्ञान्या, इकडून जाऊ तिथून तस खाली चला.
साधा मोळ, साधा मोळ काढतो का?
ए आग्या, ते चार नाही, आपण एक पाहिलं ते चार, डायरेक्ट चार.
चार नाही, पलीकडं म्हणजे काढायचं का?
हा.
ते नाही राहत मोगली मध्ये राहत जवळ काढायचं नाही भाऊ, मुश्किल आहे ते.
ए चाल वरून जाऊन पाहू.
साधं
आपण इकडं साधं पाहिलं होतं का मला?
काय जरा गाडा गाडा हा जो कोण उतरायचं राहील तो उतरून जो चालतो.
ए आजे, तिकडून लय भाऊ जागा, तिकडून जागा लय. ए काट्या द्या फेकून आता.
व्हिडिओ चालू कर.
चालूच इडो. ए काय चावलं काय मी तुम्हाला?
आणि इमानदार तुम्हाला.
हा.
आधी खालचा नजर दाखवून तो पुढं होता.
तुला लजरा दाखवतो, पडली इकडं आमची.
तुझ्या आईची गांड कोण आहे? थांब रे, त्याला कोण आहे? खाली जागा आहे, पाय.
जाऊ नाही, बरोबर रस्ता चालू तुम्ही.
आज्या आज्या, ते एकदा.
बरोबर करत करत हात गेलं.
आज तसं जर गेलो असतो आता मग कसं केलं असतं पारातून.
तुमची ऐकते का? अरे, बाजू, बाजू, बाजू.
बाय बोट नको पाडू बरं का. अरे, ए, आजा. मग इकडे खाली टेकडीवर ये दूध.
तो मग कायचा गुफा आहे काय रे?
तिच्या आईची गांड बाबा, इकडे कुठं काढलं गेलं?
अरे बाप, आजी ती गुफा पाय केवढी आहे.
ए, चाला पुढे चाला ना.
अय बाप.
मित्रांनो, इकडं लय मोठा गुफा आहे. या चला, वाघाची गुफा. अरे चला रे, फुल तरी त्याच्यातून. आमचं थरका चालू आहे.
आंध.
होय, काहीतरी होतं.
होय ए.